नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 14 जानेवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. यंदा तब्बल 108 वर्षानंतर एक दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो संक्रांतीला निर्माण झालेला आहे. तो म्हणजे या संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहेत. त्यामुळे या मकर संक्रांतीचं धार्मिक महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते आणि वाईट गोष्टींचा त्याग होतो आणि म्हणून या संक्रांतीच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला उद्या मकर संक्रांतीला सकाळीच एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.